नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. दुर्गाडी किल्ल्याचा दावा नेमका कुणाचा यावर कल्याण न्यायालयाचा निकाल अखेर जाहीर. दुर्गाडी किल्ल्याचा दावा नेमका कुणाचा याबाबत अनेक वर्षांपासून न्यायालयीन प्रक्रिया खटला चालू होता. एकोणीसशे शहात्तर पासून कल्याण न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी सुरू होती. अखेर आज कल्याण न्यायालयाने या दाव्यावर सुनावणी करत
दुर्गाडी किल्ला हा शासनाचा असल्याचा आदेश काढला. शासनाच्या बाजूने निकाल लागल्याने कल्याणमध्ये शिवसेना कार्यकर्ते व हिंदू संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आरती करत उत्साह साजरा केला. यावेळी शिवसेना शिंदे गट शहर प्रमुख रवी पाटील यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले, हा सत्याचा विजय आहे. गेली पन्नास वर्ष दुर्गाडी किल्ल्याचा दावा काही धर्मीयांनी आमच्या विरोधात टाकला होता. हा किल्ला खऱ्या अर्थाने शासनाच्या माध्यमातून सर्व कार्यक्रम नेमणुका होत असतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी असून त्याच्यावर चुकीच्या पद्धतीने दावा टाकण्यात आला होता. हिंदू धर्मीयांना खऱ्या अर्थाने न्याय दिलेला आहे, त्यामुळे हा हिंदुत्वाचा विजयच असेल असे मी म्हणेल. मुस्लिम धर्मीयांनी दुर्गाडी किल्ला आम्हाला मिळावा असा दावा केला होता. एकोणीसशे छप्पन्न सालापासून स्वतः शिवाजी महाराज या किल्ल्यावर येऊन गेले आहेत. असं सगळं असताना हा दावा चुकीच्या पद्धतीने टाकला होता आणि त्यासाठी गेली पन्नास वर्ष कल्याण शहरातील हिंदू बांधव आग्रही होते, भांडत होते. पन्नास वर्षानंतर न्यायालयाने आम्हाला न्याय दिला आहे, याचे आम्ही स्वागत करतो आणि आम्ही संपूर्ण हिंदू समाजाचा मोठा विजय झाला असे आम्ही मानतो. तर हिंदू संघटना पदाधिकारी दिनेश देशमुख यांनीही यावेळी आपली प्रतिक्रिया मांडताना सांगितले, एकोणीसशे एकाहत्तर मध्ये ठाणे जिल्हा अधिकारी यांच्या कार्यालयात ही जी वास्तू आपण बघत आहोत ही मंदिर म्हणून जाहीर केलेली आहे. त्यावेळी मंदिर का मस्जिद असा अर्ज होता. त्यामध्ये हिंदूंच्या बाजूने भाऊसाहेब मोडक यांनी योग्यरित्या हा दावा दाखल केला आणि आपलं म्हणणं मान्य केलं. तसेच मस्जिदला कुठल्याही प्रकारच्या खिडक्या नसतात, या वास्तूला खिडक्या आहेत आणि या ठिकाणी मूर्तीला उभे राहण्यासाठी म्हणून जागा आहे, त्यामुळे हे मंदिरच आहे. हे शासनाने जेव्हा जाहीर केले एकोणीसशे शहात्तर मध्ये हे मंदिर नसून मस्जिद आहे असा दावा एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तर ला ठाणे न्यायालयात चालला आणि नंतर तो ठाणे जिल्हा न्यायालयाने कल्याण न्यायालयाला वर्ग केला. त्याचा नंबर तीनशे पाच दोनशे तेरा असा होता. त्याचबरोबर हा दावा वक्फ बोर्डकडे द्यावा अशी मागणी केली, परंतु न्यायालयाने तोही दावा फेटाळला. त्यामुळे हे मंदिर आहे. अशा प्रकारे आनंद उत्सव साजरा करताना रवी पाटील व दिनेश देशमुख यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
एकोणीसशे एकाहत्तरमध्ये ठाणे जिल्हा अधिकाऱ्यांच्या कार्यालयात ही जी आपण वास्तू बघतो आहोत, ही वास्तू मंदिर म्हणून त्यांनी जाहीर केलेली आहे. ही मंदिर का मस्जिद म्हणून चौकशीचा अर्ज होता. त्यामध्ये हिंदूंच्या बाजूनी भाऊसाहेब मोडक यांनी चांगल्या रीतीने हा दावा दाखल केला, आपलं म्हणणं मान्य केलं आणि मस्जिदला कुठल्याही प्रकारच्या खिडक्या नसतात, या वास्तूला खिडक्या आहेत आणि या ठिकाणी मूर्ती उभी राहण्यासाठी म्हणून जागा आहे जिथे देवालय आपण म्हणतो आणि या सगळ्या देवालयाच्या दृष्टिकोनातून असलेली वास्तू हे मंदिरच आहे हे शासनाने तेव्हा जाहीर केलं. आणि एकोणीसशे शहात्तरमध्ये हे मंदिर नसून मस्जिद आहे याकरता म्हणून पंच्याहत्तर एकोणीसशे शहात्तर असा दावा ठाणे जिल्हे जिल्हालयात चालला आणि तो ठाणे जिल्हा न्यायालयातून तो कल्याण जिल्हा न्यायालयामध्ये वर्ग करण्यात आला. त्याचा नंबर तीनशे पाच दोनशे तेरा असा होता. त्यावेळा त्यांनी असा अर्ज केला की हा वखफ आहे, त्यामुळे हा दावा कल्याण जिल्हा न्यायालयात न चालवता तो वखफ बोर्डाकडे वर्ग करावा. हा सुद्धा अर्ज त्यांनी न्यायालयाने कल्याण जिल्हा न्यायालयाने फेटाळला आणि आत्ता हे मंदिरच आहे, सरकारने जो निर्णय दिला आहे तो योग्यच आहे असा निर्णय झालेला असल्यामुळे आम्हा सगळ्यांना आनंद होत आहे. दुर्गा माता की जय. माझं नाव दिनेश श्रीराम देशमुख, हिंदू मंच अध्यक्ष म्हणून आत्ता माझ्याजवळ जबाबदारी आहे. एकोणीसशे सहासष्ट पासून आम्ही या लढ्यामध्ये आहोत.
चा विजय आहे, सत्याचा विजय आहे. गेली पन्नास वर्ष दुर्गाडी किल्ल्याचा जो दावा काही धर्मीयांनी त्या ठिकाणी आमच्या विरोधात टाकला होता, हा किल्ला खरं तर शासनाचा माध्यमातून या ठिकाणी सर्व कार्यक्रम आणि त्याची नेमणुका होत असतात. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि याच्यावर कुठलाही दावा हा चुकीच्या पद्धतीने टाकला गेला होता. तो आज कोर्टाने खऱ्या अर्थाने हिंदू धर्माला एक न्याय दिलेला आहे, सत्याला न्याय दिलेला आहे आणि हा हिंदुत्वाचा विजय असंच मी म्हणेल. हा मुस्लिम धर्मियांनी दावा टाकला होता की हा किल्ला हा मुस्लिम धर्माला मिळावा म्हणून त्यांनी हा दावा टाकलेला होता, परंतु हा छत्रपती शिवरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे, ही सर्वज्ञात आहे, इतिहास आहे. सोळाशे छप्पन सालापासून या किल्ल्यावर छत्रपती शिवराय स्वतः येऊन गेलेले आहेत. एवढं सगळं असताना हा चुकीच्या पद्धतीने दावा टाकलेला होता आणि याच्यासाठी गेली पन्नास वर्ष कल्याण शहरातील हिंदू बांधव याच्यासाठी भांडत होते आणि आज खऱ्या अर्थाने पन्नास वर्षानंतर न्यायालयाने आम्हाला न्याय दिलेला आहे. याचा खूप आम्ही मनापासून स्वागत करतो आणि संपूर्ण हिंदू समाजाचा याचा एक मोठा विजय झालेला आहे असं आम्ही मानतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.